हा, मग तुम्ही गपचूप माझं ऐका. गॉन. फ्रीज झालं का सर? Oh my God.
गरम असेल, गरम असेल.
Fridge short.
ऊपर क्या था? ऊपर क्या है वो?
पर वो ये था, मशीन, मिक्सर था.
हीटर.
Mixer, mixer.
Oh my God. तो भी वो देखेंगे क्या है उधर. हाँ, ओनली फ्रीज गेलाय. आम्हाला तेच अ, समजत नव्हतं सर, लोक कुठून येतील. अँड गॉड, अभी आपके दोनों सिलेंडर्स फुल है? नहीं ना? ये देखो, इसको लगने ही वाला था.
खाली हा बाजूला होता त्याच्या.
पण याला लागणारच होता, बघा ना.
खाली आहे तो.
हा खाली आहे की तो खाली आहे? हा खाली आहे.
खाली भरलेला आहे का?
बोलवा त्याला. नंबर आईकडे. ऋषीजी अंदर.
जय मातोश्री बिल्डिंगमध्ये पै ग्राउंड फ्लोअरला अ, आग लागली होती लोहार यांच्या घरामध्ये. तर त्याच्यामध्ये फ्रीजला शॉर्ट सर्किट होऊन फ्रीज जळाला पूर्ण. त्याच्यावर पूर्ण घरा किचनमध्ये धूर होऊन आणि पूर्ण घरामध्ये धूर पसरला होता. तर बाकी पाणी मारून ती पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे. फ्रीज पूर्ण जळालेलं आहे आणि काही बॅगा जळालेल्या आहेत आणि फर्निचर थोडं जळालं.
फ्रीज शॉर्ट सर्किट झाला.
शॉर्ट सर्किट फ्रीज.
फ्रीज.
गाडी आम्हाला सोळा चोपन्न आम्हाला कॉल आला. आम्ही अगदी पाच सहा मिनिटामध्ये तिथे पोहोचलो. घरामध्ये ते अ, घर लाव पब्लिकने पाणी मारून विझवलं पाईपाने. आम्ही पोचायच्या आधी पाईप पाणी मारलं त्याने आणि बाकी आम्ही कुलिंग पूर्ण केलं आता.